सांब सदाशिव, तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. सध्या श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिन्यामध्ये आपल्या सर्वांनाच माहिती आहे की श्रावण महिना किती पवित्र आहे. खूप जणांचे पारायण चालू असतील, रुद्राभिषेक चालू असेल, कुणाची लाखोळी चालू असेल, अनेक जण धान्याची बेलपत्राची लाखोळी अर्पण करत असतात. आपापल्या पद्धतीने शिव आराधना, शिव उपासना या महिन्यामध्ये करत असतात. आणि जेव्हा आपण शिवपूजाचा जेव्हा विषय येतो किंवा आपण शिवपूजा ही करतो तेव्हा आपसुकच आपल्या तोंडातून शिव षडाक्षरी किंवा शिव पंचाक्षरी हे मंत्र आपण म्हणत असतो. परंतु शिव षडाक्षरी किंवा शिव पंचाक्षरी मंत्र म्हणजे ओम नमः शिवाय हा झाला शिव षडाक्षरी मंत्र आणि नमः शिवाय हा झाला पंचाक्षरी. शिवाचा मंत्राचा राजा हा आहे षडाक्षरी मंत्र आणि त्यासोबतच पंचाक्षरी मंत्र देखील. तर या दोन्हीचा जरी आपण जप केला तर या दोन्हीचं फळ हे एकच आहे. परंतु पुरुषांनी कुठला मंत्र म्हणायचा आहे, त्यासोबतच स्त्रियांनी कुठला मंत्र म्हणायचा आहे आणि मंत्र हे कसे म्हणावेत, हे मंत्र म्हटल्याने खरंच आपल्याला जी आपली इच्छा मनोकामना आहे ती पूर्ण होते का? म्हणजे हे जे शिव पंचाक्षरी आणि शिव षडाक्षरी हे जे मंत्र आहेत हे अत्यंत प्रभावी मंत्र आहेत. त्याने काम, क्रोध, दुःख सगळं हरण होते आणि आपल्या जीवनामध्ये सुख शांती येते. आणि जेव्हा आपण हे मंत्र म्हणत असतो तर हे मंत्र आपण कशा पद्धतीने म्हणायचे आहेत त्याबद्दलचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता श्रावण महिना सुरू झाला आहे, अनेक जणांची पारायणे चालू असतील, कोणी कोणी ठरवलं असेल की श्रावण महिन्यामध्ये मी एवढा मंत्र जप करेल किंवा श्रावण महिना पूर्ण व्हायच्या आत मी एवढी एवढी सेवा ही माझी करणार आहे. त्यासोबत अनेक जण लाखोळी देखील करत असतात, वेगवेगळ्या गोष्टींची लाखोळी करतात, म्हणजे फुलांची असेल, बेलपत्रांची असेल किंवा काही धान्यांची, गव्हाची, तांदूळाची, अनेक जण वेगवेगळ्या प्रकारची करत असतात. त्याच्या मागे हेच एक कारण असते की आपला तेवढा लाखोळी मग करणं म्हणजे काय की आपला तेवढा मंत्र जप हा झाला पाहिजे. तेवढा 1 लाख जर का आपण ठरवलं तर 1 लाख मंत्र जप आपला झाला पाहिजे. त्यामुळेच लाखोळी ही महादेवांना अर्पण करत असतात. श्रावण महिन्यामध्ये वेगवेगळे जण वेगवेगळ्या पद्धतीने शिवांची भक्ती आराधना ही करत असतात. शिव षडाक्षरी मंत्र, शिव षडाक्षरी मंत्र म्हणजे कोणता की जो ओम नमः शिवाय हा शिव षडाक्षरी मंत्र आहे, बीजासहित. ओम हे बीज आहे आणि जे पुढचे अक्षर आहेत नमः शिवाय, तर हे शिव षडाक्षरी मंत्र हा ओम म्हणजे बीजासहितच हा मंत्र जप करायचा असतो. आणि त्यासोबतच नमः शिवाय हा मंत्र म्हणजे शिवपंचाक्षरी मंत्र. तर या दोन्हींचं फळ एकच आहे. तुम्ही कुठलाही मंत्र जप केला तरी सुद्धा चालतो, परंतु हा मंत्र जप कसा करायचा आहे, जेव्हा तुम्ही हा मंत्र एखाद्या गुरुकडून करून घेतला तरच तुम्ही हा मंत्र म्हणजे जप करू शकता. म्हणजे तसं करायला हरकत नाही, तसं आपण म्हणू शकतो, बोलू शकतो, परंतु एखाद्या गुरुकडून जर का आपण करून घेतला तर त्याची आपण जी फळ प्राप्ती करण्यासाठी किंवा जी आपली इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी आपण या मंत्राचं अनुष्ठान करत असतो ते मंत्र तेव्हा सिद्ध होतात आणि त्याचं फलश्रुती आपल्याला तेव्हाच मिळते की जेव्हा आपण हे मंत्र गुरुकडून घेतलेले असतील. तसे हे मंत्र म्हणजे हे जे वैदिक मंत्र आहेत हे तसं म्हणायचे नसतात. तर हे आपल्या सर्वांना माहीत नसते, म्हणजे बऱ्याच जणांना माहीत नसते. तर आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा मंत्र जप आपण करत असतो, परंतु आपल्याला त्याचं फळ हे प्राप्त होत नाही. आपण गुरुकडूनच हा मंत्र करून घ्यायला पाहिजे. त्यासोबतच ओम हा बीज मंत्र आहे, त्यामुळे ओम नमः शिवाय हा षडाक्षरी मंत्र हा पुरुषांनी जपावा आणि जो नमः शिवाय हा मंत्र आहे हा स्त्रियांनी जपावा. परंतु केव्हा जेव्हा तुम्ही एखाद्या गुरुकडून हा गुरुमंत्र घ्याल तेव्हाच जपावा. म्हणजे हे मी स्वतः सांगत नाही, हे शिवलीला अमृतातल्या पहिल्या अध्यायामध्ये आलेलं आहे. तुम्ही ती पोथी जर का वाचत असाल, त्या ग्रंथाचं तुम्ही पारायण करत असाल तर तुम्हाला हे माहितच असेल की हा मंत्र म्हणायचा नाही. केव्हा म्हणायचा आहे? जेव्हा गुरुकडून आपण हा मंत्र करून घेतला तेव्हाच म्हणायचा आहे. म्हणजे त्या ग्रंथामध्ये असं दिलेलं आहे की हा मंत्र साक्षात जरी तुम्हाला परमात्म्याने येऊन सांगितलं, भगवंताने जरी येऊन तुम्हाला सांगितलं हा मंत्र जपायचा आहे, तरी सुद्धा हा मंत्र जपू नये, कारण की त्याचं फळ हे तेवढं प्राप्त होत नाही. तर या ग्रंथामध्ये पहिल्याच अध्यायामध्ये दिलेलं आहे. काय दिलेलं आहे ते मी तुम्हाला सांगते. सकळ यज्ञ माझी जपयज्ञ थोर, म्हणाला जपावा कोणता मंत्र, तरी मंत्रराज शिव षडाक्षर बीजासहित जपावा. दुजा मंत्र शिव पंचाक्षर, दुहीचे फळ एकीच साचार, उत्तरी संसारा राव पार, ब्रह्मची ऋषी हाची जपती. दारिद्र्य दुःख भय शोक काम क्रोध दंड पातक इतक्यासही संहारक शिवतारक मंत्र जो. म्हणजे हा मंत्र आपण कधी जपायचा आहे, या मंत्राचं यामध्ये महत्व सांगितलं आहे की हा मंत्र एवढा महत्वाचा आहे. आपण जर का हा जपला तर आपल्याला हे जे इच्छित फळ आहे त्याच्यामध्ये जे सांगितलं आहे की काम क्रोध हे लयाला जातात, आपल्या इच्छा पूर्ती होते, दारिद्र्य नष्ट होते. तर ह्या गोष्टी या ग्रंथामध्ये सांगितल्या आहे पहिल्या अध्यायामध्ये. त्यामध्ये पुढे अजून सांगितलं, शिव शिव उच्चारता पूर्ण शंकर येऊन पुढे उभा, अखंड जपती जे हा मंत्र त्याची निजांगे रक्षित त्रिनेत्र, आपल्या अंगाची सावली करी पंचवक्त्र अहोरात्र रक्षितया. मंत्र जपका लागून शिव म्हणे मी तुमचा ऋणी, परितो मंत्र गुरुमुखे करुणी, परितो मंत्र गुरुमुखे करुणी घेई आदी विधीने. गुरु कुरवा मुख्य वर्ण भक्ती वैराग्य दिव्य ज्ञान, सर्वत्र उदार दयाळूपूर्ण या चिन्हे करून मंडित जो. मितभाषी शांत दांत अंगी अमानित्व अंधाभिक, अहिंसक विरक्त तोची गुरु करावा. तर या ग्रंथामध्ये सांगितलं आहे की गुरु कसा असावा, गुरु कसा करावा. त्यासोबतच म्हणजे हे जे मंत्र जप करतील त्यांचे शिव हे नेहमी करता ऋणी राहतील. तर या ग्रंथामध्ये दिलेलं आहे की गुरुकडूनच तुम्ही हा मंत्र घ्यायचा आहे आणि त्यानंतरच हा मंत्र जप तुम्ही करू शकता. म्हणजे तुमचे जे इच्छितले फळ आहे, तुम्ही ज्या फळाच्या इच्छेने तुम्ही त्या मंत्राचा जप करताय तुमच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी, तरच तो मंत्र हा सिद्ध होईल आणि तुम्ही जे करताय म्हणजे त्यामध्ये तुम्हाला यश येईल. त्यामुळे तुम्ही गुरुकडून हा मंत्र घ्या आणि नंतर तुम्ही तुमचे मंत्र म्हणू शकता. पुढे असं सुद्धा दिलेलं आहे की एक म्हणती स्वप्नी आम्हा ते मंत्र सांगितला भगवंते, आदरे सांग लोकांते परी तो गुरुविन तरेना. प्रत्यक्ष येऊन या देव सांगितला जरी गुह्य भाग, तरी तो न तरीच स्वयं गुरुसी शरण न रिगता.
तर प्रत्यक्ष जरी देवाने येऊन जरी तुम्हाला हा मंत्र सांगितला परंतु त्याचं फळ हे तुम्हाला मिळणार नाही. जेव्हा तुम्ही हा मंत्र गुरुकडून घ्याल तेव्हाच तुम्हाला याचं फळ मिळेल. तर एवढं ह्या शिवलीला अमृत जो ग्रंथ आहे त्यामध्ये सांगितलं आहे, तुम्ही हा बघू शकता. याच्यामध्ये सर्व पहिल्या अध्यायामध्ये दिलेला आहे. हे मी माझ्या मनाने सांगत नाही, या ग्रंथामध्येच दिलेलं आहे. परंतु खूप जणांना माहित नसते किंवा याची जी भाषा आहे ही थोडी वेगळी आहे आणि पटकन आपल्याला समजत नाही. ओम हा बीज मंत्र आहे, हा ओम सर्व मंत्रांमधला बीज आहे, त्यामुळे हा पुरुषांनी जपावा आणि नमः शिवाय हा स्त्रियांनी जपावा. तर जेव्हा तुम्ही गुरुकडून हा मंत्र करून घ्याल तेव्हा तुम्ही हा मंत्र जपू शकता. तर सध्या तुम्ही सांब सदाशिव हा मंत्र तुम्ही तुमचा म्हणू शकता. म्हणजे तुम्ही बेलपत्र अर्पण करत असाल तर तुम्ही शिव अष्टोत्तर नामावली देखील म्हणू शकता किंवा सांब सदाशिव हा मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता. म्हणजे ओम नमः शिवाय न म्हणता सांब सदाशिव हे म्हणायचं. शिवपंचाक्षर आणि शिव षडाक्षरी मंत्र घ्यायला काही हरकत नाही. आपण नेहमी म्हणत असतो की देवाचं नाव घ्यायला काही हरकत नाही, आपण कोणत्याही पद्धतीने देवाचं नाव घेतलं तर त्याचे पुण्यच आपल्याला लागते, हे नक्कीच खरं आहे. परंतु आपण काही मनोकामना पूर्ण करण्यासाठी जर का काही हेतूने आपण ती गोष्ट करत असू तर तो जो मंत्र आहे तो आपण गुरुमुखातून जर का घेतला नाही तर त्याची आपल्याला जी फलप्राप्ती आहे ती होत नाही. म्हणजे काही आपण इच्छा पूर्तीसाठी जर का आपण हे मंत्राचं अनुष्ठान करत असू किंवा जप करत असू तर आपण जर का ते गुरुमुखाकडून घेतला नाही तर त्याचं काही फळ मिळत नाही. त्यापेक्षा तुम्ही सांब सदाशिव म्हणू शकता किंवा जे महादेवांचं नाव आहे म्हणजे शिवशिव म्हणू शकता. भगवंताचं नाव घ्यायला काही हरकत नाही, परंतु हे जे वैदिक मंत्र असतात शिव षडाक्षरी आणि शिव पंचाक्षरी मंत्र हे आपल्याला गुरुकडूनच करून घ्यायचे असतात आणि त्यानंतरच आपल्याला ते म्हणायचे असतात किंवा त्याचा जप हा करायचा असतो, तेव्हाच आपल्या मनातील इच्छा मनोकामना हे पूर्ण होतात, ते अनुष्ठान पूर्ण होते आणि तो मंत्र सिद्ध होतो. त्यामुळेच शिव षडाक्षरी आणि शिव पंचाक्षरी मंत्र जर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही एखाद्या गुरुकडून तो घ्या आणि त्यानंतरच तुम्ही तुमचा मंत्र जप हा सुरू करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. सांब सदाशिव.